नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सकाळी सकाळी आपल्याला मुलांना टिफिनला द्यायचं असतं, ऑफिससाठी टिफिनला भाजी बनवायची असते. अशीच आपण अगदी 10 मिनटामध्ये जराही पाणी न वापरता फक्त वाफेवरती मसाला वांग्याची भाजी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडली लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे घेतलेली वांगी, शक्यतो ही भाजी बनवताना वांगी कवळी घ्यायची आणि वांगी छोटी घ्यायची, म्हणजे ती पटकनी शिजली जातात. वांग्याचा पाठीमागचा जो देठ असतो तो अर्धा कट करून घ्यायचा. वांग्याचे जे काटे असतात ते सुद्धा सुरीने असे काढून घ्यायचे, म्हणजे मुलांना खाताना टोचण्या बिचण्याची काहीही भीती नसते. अशा आपण फोडी करून घेतलेल्या, थोडंसं मीठ घालायचं आणि पाण्यामध्ये ह्या फोडी आपल्याला अशाच ठेवायच्या, त्यामुळे काय होतं वांग्याच्या फोडी काळपट पडत नाही. कढईमध्ये पळीभर तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की वांग्याच्या फोडी निथळून आपल्याला तेलामध्ये घालायच्या. वरून एक चमचा मीठ घालायचं आणि ह्या वांग्याच्या फोडी आपल्याला तेलामध्येच शिजवून घ्यायच्या. एकंदरीत आपल्याला त्या फ्राय करून घ्यायच्या. इथे गॅस मोठा ठेवायचा आहे, बारीक अजिबात ठेवायचा नाही. मोठ्याच गॅसवरती आपल्याला पटकन अशा फ्राय करून घ्यायच्या. वांगी कवळी असल्यामुळे काय होतं, पटकन ती तेलामध्ये फ्राय होतात, शिजली जातात. अगदी 5-6 मिनिटांमध्ये आपली ही वांग्याच्या फोडी ज्या आपण बनवून घेतल्या त्या शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या तेलातनं काढून घ्यायच्या, जास्तसुद्धा तेल लागत नाही. त्याच कढईमध्ये आपण आता बाकीचा तडका देऊन घेणार आहे. तेल तसंच आहे, एक्स्ट्राचं तेल मी अजिबात घेतलेलं नाही आहे. जिरी मोहरी घालून घ्यायची. एक बारीक कांदा मी चिरून घेतला होता. कांदा आणि कढीपत्ता तेलामध्ये चांगला लालसर होईपर्यंत असा परतून घ्यायचा. त्यानंतरनं एक टोमॅटो. आता ही भाजी बनवताना ना तुम्हाला जितका बारीक चिरता येईल ना कांदा टोमॅटो तितका बारीक चिरून घ्यायचा. कांदा तेलामध्ये, टोमॅटो चांगला तेलामध्ये परतला की आपल्याला मसाले घालायचे. जे मसाले तुम्ही सुक्या भाजीसाठी नेहमी वापरता, काय तुमच्याकडे लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड काय असेल ते सगळं थोडं थोडं घालायचं. एक चमचा मीठ घालायचं आहे आणि एक छोटी वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. ते कशासाठी, तर आपल्याला हा मसाला जो आहे ना तो शिजवून घेण्यासाठी आपल्याला मसाल्यात पाणी घालायचं आहे, भाजीत पाणी वापरायचं नाही. आता झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं तरी आपल्याला हा मसाला चांगला असा पाणी पूर्ण सुकेपर्यंत मसाल्याची चांगली अशी प्युरी होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय पाणी पूर्ण सुकून घेतलेलं आहे, चांगली मसाल्याची अशी प्युरी ग्रेव्ही झालेली आहे. नंतर ना आपण जे फ्राय करून घेतलेल्या वांग्याच्या फोडी आहे त्या आपल्याला यामध्ये घालायच्या आणि व्यवस्थित हलवून घ्यायच्या. हलवल्याच्या नंतर ना आता इथे पाणी वगैरे आपल्याला काही घालायचं नाही आहे. झाकण ठेवून 5-6 मिनटं आपल्याला वाफेमध्येच फोडी मसाल्यामध्ये चांगल्या मुरवून घ्यायच्या. सगळ्यात शेवटी आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि तरीही आपल्याला असं वाटलं की आपली भाजी अजून थोडीशी ओलसर वाटते तर अजून झाकण ठेवून 2-3 मिनटं गॅस जरासा मोठा करून तुम्ही वाफवून घेऊ शकता. बघू शकता कडाला छान तेल सुटले, मस्त असा कलर आलेला आहे, छान अशी सुकी झालेली आहे आणि पाहता क्षणी अगदी तोंडाला पाणी सुटेल एवढी ती चमचमीत झालेली. तर अशा पद्धतीने सकाळच्या डब्यासाठी घाई गडबडीमध्ये जराही पाणी न वापरता तुम्ही या पद्धतीने जर वांग्याची भाजी बनवली तर खाणारेसुद्धा घरी आल्यावरती विचारतील कशी बनवली, खूप छान झाली होती. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली?